दुकान बंद होती आणि एकतर एकतर मला बरं नाही आणि परत हा इतका हट्ट करतो की मला ह्या दुकानावर पण त्याने चालत आणलं आणि परत उचलून घ्यायचं आहे ना, चालता येत नाही का तुला? एकतर ही पण लांब आहे घरापासून, बरीच लांब आहे ही पण, आणि ती पण लांब होती. तर आत्ता दळण नाही भेटलं, उद्या बघूयात, उद्या परत यावं लागेल. आणि तुला सर्दी झाली ना, सर्दी झाली पेप्सी खाते का? हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज थोडंसं तब्येत बरी आहे, कारण की दवाखाना करून पण दोन थांब बाळा एक मिनटं. सो आज तब्येत थोडी चांगली आहे आणि खूप जास्त घरातली कामं होते म्हणजे दोन दिवसात, आणि त्याच्यामुळं आज मी दळणं वगैरे पण केली, कपडे खूप जास्त धुवायला आहे तर ती पण राहिली धुवायची. तर अगोदर म्हटलं दळण घेऊन यावं, कारण की पीठ पण संपलेलं आहे आणि आठ दिवस बाहेर होतं, त्याच्यामुळे सगळं राडा वगैरे घरात झालेला आहे. तर म्हटलं पटकन यावं. तर आता जायचं आहे गिरणीमध्ये. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. लोक नाही वेळा बाळा लावलेला. एक मिनिट, तू चप्पल घालणार आहे का शूज घालणार आहे? चप्पल घालणार. सो आत्ता दीड वाजला आहे आणि गिरणीमध्ये जायचं होतं, तर दोन वाजेपर्यंत असते ओपन. तर म्हटलं बघूयात, कारण की फक्त बाजरीचं पीठ होतं आणि चपात्याचं पीठ संपलं होतं. खाली खडे खेळू नको, चल पटकन, उशीर होतोय. आणि तिथं दुकान पण आहे, तर रुद्रांशला पण दुकानातनं काहीतरी घ्यावं लागेल. दुकानपासून म्हणते चल चल, तर जाणंच नाही झालं. चल बाळा. तर काय माहीत चालू असेल तर लगेच घेऊन यायचे, आणि जर चालू नसेल तर ठेवून यावं लागेल, परत चार वाजता जावं लागेल किंवा उद्या सकाळी. चला राहिली गाडीने नाही जायचं आपल्याला, चलत जायचं, जवळ आहे ना. गाडी घेतली ना मग त्या गाडीने जायचं. जुनी गाडी खराब झाली ना, जुनी गाडी खराब झाली आहे, नवीन गाडी आणली ना. हां, नवीन गाडी आणली की लगेच नवीन गाडीत बसून जायचं. खूप ऊन पडले, <laughs> काल पावसाचं वातावरण झालं तर आज जरा छान वाटायला लागले, ऊन वगैरे पडलं इथं. तर इथं पूर्ण साईडला म्हणजे अशी झाडी वगैरे आहे. तर रुद्रांशला एकट्याला सोडायला भीती वाटते, कारण की आमच्या इथं दोन साप निघले होते त्या दिवशी. चल बाळा. त्याच्यामुळे आम्ही एकट्याला अजिबात बाहेर नाही सोडत आहे. आणि मेन म्हणजे त्याला गाडीवर जायचं होतं, पण म्हटलं तो थोडा वेळ गाडीवर बसतो आणि थोडा वेळ परत मलाच घ्यायला होतो. तर त्याच्यासाठी म्हटलं आत्ता उद्या म्हटलं गाडीवर घेऊ किंवा नवीन गाडी आणली त्याच्यानंतर गाडीवर जाऊया. चल पटपट, किती दमानी.
सो दळण <laughs> ठेवलंय पण आत्ता बंद झाली आहे. रुद्रांशने खूप उशीर केला, अर्धा तासच त्या म्हटल्या आत्ताच बंद केली आहे. चल थोडा वेळ अगोदर आले असते अर्धा तासाने तर दळून भेटलं असतं. आत्ता परत मला उद्या बारा एक वाजता यावं लागणार आहे. चल मग कुठं जायचं आहे?
नाही जायचं नाही तिथे येणार.
टिपची बंद आहे दुकान. आत्ता त्यांची दुकान बंद होती आणि ह्याला एवढी सर्दी झाली, मला पण सर्दी झाली तर ह्याला पण झाली आणि तरी पण ह्याला पेप्सी खायची. तर त्यांची दुकान बंद होती, म्हटलं चला समोर काहीतरी दुसरं काहीतरी घेऊयात, कारण की पेप्सी नको जास्त, परत आजारी पडतं. दुकान बंद होती आणि एकतर एकतर मला बरं नाही आणि परत हा इतका हट्ट करतो की मला ह्या दुकानावर पण त्याने चालत आणलं आणि परत उचलून घ्यायचं आहे ना, चालता येत नाही का तुला?
ताता येणार गाड्या.
एकतर ही पण लांब आहे घरापासून, बरीच लांब आहे ही पण, आणि ती पण लांब होती. तर आत्ता दळण नाही भेटलं, उद्या बघूयात, उद्या परत यावं लागेल. आणि तुला सर्दी झाली ना, सर्दी झाली पेप्सी खाते का? तो आमचा जो रिक्षा पॉईंट आहे <laughs> त्याच्या साईडलाच आहे, बघू शकता.
घरी जायचं नाही, दररोज जायचं नाही, तिथे जायचं नाही, कधी जायचं नाही.
मग कुठं जायचं, कुठं जायचं? घरी जायचं ना. मग कुठं जायचं? फिरायला जायचं? तुला शाळेत जायचं का? शाळेत बसणार आहे तू?
तिथं जायचंय, तिथं जायचंय, उद्यापासून उद्यापासून काकाच्या घरी, उद्यापासून
तुला उद्यापासून सोमवारपासून तुला शाळेत सोडवते. सोमवारपासून शाळेत जायचं तू. काकाच्या घरी नसतं आता, लग्न झालं, लग्नापुरतं गेलतो आपण काकाच्या घरी. <laughs> चल, उचलून घेण्यासाठी कसं हळूहळू चालतोय. चल पटपट. बाहेर दहा पंधरा मिनटं चालले तरी पण असं थकवा आल्यासारखं झालं. मी घरी होते तोपर्यंत मला म्हणजे असं वाटलं की आता आज बरं वाटतंय, पण बी पी कमी झाल्यामुळे थोडंसं तरी चालले, तर खूप थकवा आल्यासारखं झाले.
तुला बाकी गाडी
तर आत्ता दुपारच्या एक गोळ्या घ्यायच्यात, आजच्या पुरत्या आहेत, आणि मग नंतर म्हणजे थोडा आराम करावा, कपडे वगैरे पण धुवायचे. चल परत अजून उद्या पण अजून गिरणी जावं लागेल. तरी बस मग मी चालले, जेवण करायला चल थोडं. गेला. चला आता थोडासा आराम करावं आणि नंतर परत कपडे धुवायचे आहेत. मला खूप अशक्तपणा आल्यासारखं झालाय, थोडा वेळ बाहेर गेले तरी पण. रुद्रांश बसला खाली. बाळा येतो का रुद्रांश? चल चल. नाही येत तू? आले नाही ते बाहेर गेले. चल नंतर ये चल. चप्पल घेऊन ये, चप्पल. कोको चप्पल घेऊन जाती.
चप्पल खाली घे, चप्पल खाली घे, पायात घालून नाही ते चप्पल.
ते पण काय?
तुला त्या साईडनी चल म्हटलं होतं ना त्याच्यासाठी. चल पटकन. हम्म चल. परत खाली थांबला आणि आता तो आला पण आणि लगेच परत म्हटला नाही मला खाली थांबायचं. म्हटलं ठीक आहे थांब म्हटलं. आता पटकन चेंज करणार आहे आणि थोडंसं म्हणजे माझ्या थोडंसं मेडिकल राहिलेलं आहे तेवढं घेणार आणि थोडा आराम करणार. सो मी माझा ब्लॉग इथंच एंड करत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.